नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या Dee Hindavi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये आता इलेक्शनचे कामं आपले सुरू झालेले आहेत आणि इलेक्शनच्या कामामध्ये आपल्याला नेत्यांचा प्रचार करावा लागतो, त्यांच्या डिझाईन बनावं लागतात आणि आपल्याकडे तेवढा वेळ नसतो आणि कस्टमरला खूप घाई असती. त्यामुळे मी मित्रांनो तुमच्यासाठी वीस पी एस डी फाईल घेऊन आलो आहे. एकदम रेडीमेड डिझाईन मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, ह्या वीस पी एस डी फाईल फ्रीमध्ये नाही आहेत, तुम्हाला ह्या विकत घ्यावं लागणार आहेत आणि तुम्हाला जर वेबसाईटवरून घ्यायचं असेल तर वेबसाईटवरून तुम्ही घेऊ शकता. मी वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दे देणार आहे, तिथून तुम्ही क्लिक करून वीस ह्या पी एस डी फाईलचे एक बंडल तुम्ही एक झिप फाईलमध्ये डाउनलोड करून विकत घेऊन तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर माझ्याकडून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही व्हॉट्सअपवर या आणि मा माझ्याकडून ह्या वीस पी एस डी फाईल तुम्ही विकत घ्या. मित्रांनो, ह्या डिझाईन एकदम रेडीमेड आहेत, वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत, वेगळ्या फॉन्टमध्ये एडिट केलेले आहेत. तुम्हाला ओपन फाईल मिळणार आहेत, एडिटिंग करण्यासाठी पूर्ण एडिटेबल लेअर तुम्हाला मिळणार आहे. फोटोशॉपमध्ये तुम्हाला ह्या पी एस डी फाईलला ओपन करायचं आहे आणि त्याला फक्त फोटो लावून आणि त्या नेत्याचं नाव टाकायचं आहे आणि तुमची मग डिझाईन कंप्लीट होईल. थोडं सोपं काम तुमचं होईल मित्रांनो. असे मी ह्या डिझाईन तुमच्यासाठी तयार केलेले आहेत. तुम्हाला मी कॅम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये गेल्यावर दाखवतो हे डिझाईन कसे आहेत आणि तुम्हाला ते वेबसाईटवरून कसे डाउ मिळतील ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर मी तुम्हाला सगळ्या ह्या डिझाईन दाखवतो. जी फाईल कशी आहे काय आहे ते एका जी फाईलमध्ये तुम्हाला वीस पी एस डी फाईल मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ह्या वीस पी एस डी फाईल माझ्याकडून घ्यायची असेल तर याचे रेट तीनशे नव्याण्णव रुपये आहेत. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि तीनशे नव नव्याण्णव रुपयाला ह्या पी वीस पी एस डी फाईल तुम्ही माझ्याकडून घेऊ शकता. किंवा तुम्ही जर वेबसाईटवरून घेतलं तर तुम्ही वेबसाईटवरून पण त्याच रेटमध्ये घेऊ शकता, जे मी तुम्हाला व्हॉट्सअपवर देणार आहे तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये, त्या रेटमध्ये तुम्ही वेबसाईटवरून पण घेऊ शकता. तर मित्रांनो, कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर आल्याच्या नंतर हे असे डिझाईन आहेत. पहिले मी तुम्हाला जी फाईल दाखवतो. ही जी फाईल तुम्हाला डाउनलोड केल्यावर तुम्हाला ही मिळेल तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये. तीनशे पासष्ट एम बीची ही फाईल आहे. आणि पहिले तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला ही थंबनेल दिसन. तुम्ही खाली इथं बघू शकता तीनशे नव्याण्णव रुपये याची रेट आहे. इथं माहिती दिलेली आहे. इथं बाय नाव बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचं या माहिती भरून तुम्ही पेमेंट करून या फाईलला घेऊ शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये खाली वाचा मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये ह्या झिप फाईलचा पासवर्ड पण मिळून जाईल. सगळी माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे, पी एस डी फाईल कशा आहेत काय आहेत ते. आणि तुम्हाला जर फॉन्टची गरज असेल तर फॉन्ट तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. तुम्ही यूट्यूबवरून डीजी फॉन्ट किंवा इन्फॅन्टी फॉन्ट हे असं जर नाव टाकलं, श्रीलिपी फॉन्ट जर नाव टाकलं तर तुम्हाला यूट्यूबवर भरपूर त्याचे व्हिडिओ मिळतात. माझ्याकडे त्याची परमिशन नाही, त्यामुळे मी तुम्हाला देऊ शकत नाही, पण तुम्हाला यूट्यूबवर बरेच फॉन्ट मिळू शकतात. आणि तुम्हाला जर मित्रांनो याचा पासवर्ड जर तुम्ही जर वेबसाईटवरून जर घेतलं तर तुम्हाला जर पासवर्ड जर मिळत नसेल तर तुम्हाला आर्टिकलमध्ये इथं खाली यायचे आणि खाली आल्याच्या नंतर तुम्हाला याचा पासवर्ड मिळून जाईल. मी तुम्हाला इथं खाली याचा पासवर्ड दाखवतो. सगळ्यात खाली यायचे आणि इथं तुम्हाला मोठ्या अक्षरात दिसते इलेक्शन पासवर्ड, तर इथं तुम्हाला हा पासवर्ड घ्यायचा आहे आणि फाईल डाउनलोड झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला ह्या झिप फाईलला राईट क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट here करताना पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल. एक्स्ट्रॅक्ट झाल्याच्या नंतर हे फोल्डर तुमच्यासमोर ओपन होईल. या फोल्डरमध्ये तुम्ही बघू शकता वीस पी एस डी फाईल याच्यामध्ये दिलेल्या आहेत आणि हे पी एस डी फाईल तुम्हाला मित्रांनो अशा एकदम क्वालिटीमध्ये दिलेले आहेत. दोन नंबरची ही पी एस डी फाईल आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम भारी ही डिझाईन आहे आणि अशा डिझाईन तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तीन नंबरची ही पी एस डी फाईल आहे. चार नंबरची ही एक पी एस डी फाईल आहे. असे तुम्हाला वीस पी एस डी फाईल मिळणार आहेत. वेगळे वेगळे मॅटर सगळ्या याच्यामध्ये दिलेले आहेत. वेगळे वेगळे कलर पण तुम्ही बघू शकता आणि डिझाईन पण एकदम सुंदर तुम्हाला डिझाईन दिलेले आहेत. तर असे ह्या डिझाईन आहेत, एक एक तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये फॉन्ट पी तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन ते सगळं तुम्ही बघू शकता. नऊ नंबर आणि दहा नंबरची ही डिझाईन आहे. याच्यामध्ये मित्रांनो जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत अशा पूर्ण मॅटरमध्ये ह्या तुमच्या पी एच डी फाईल मी तुम्हाला देत आहे. त्यानंतर अकरा नंबरची ही एक पी एच डी फाईल आहे. बारा नंबर, असे वीस नंबरपर्यंत तुम्हाला ह्या पी एच डी फाईल मिळणार आहेत. सगळ्या याच्यामध्ये हे तुम्ही बघू शकता. साईडला इथे मी लेअर तुम्हाला दिलेले आहेत. या लेअरवर तुम्ही क्लिक करून एक एक लेअरवर काम करू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला जास्त काय करायची गरज नाही. फक्त तुम्हाला याच्यामध्ये नेत्याचं नाव आणि नेत्याचा फोटो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमची डिझाईन एकदम कंप्लीट होईल. त्यानंतर सोळा नंबरची ही डिझाईन आहे. अशा डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील. ही एक सतरा नंबरची डिझाईन आहे आणि अठरा नंबर ही एक डिझाईन आहे. कलर कॉम्बिनेशन ते सगळं तुम्ही बघू शकता. फॉन्ट स्टाईल ते सगळं तुम्ही बघू शकता. अशी फॉन्ट तुम्हाला दिलेले आहेत आणि सगळ्या लेअरवर तुम्हाला काम करता येईल अशा ह्या पी एच डी फाईल आहेत. त्यानंतर वीस नंबरची ही एक पी एच डी फाईल आहे शेवटची. अशा तुम्हाला मित्रांनो ह्या पी एच डी फाईल मिळणार आहेत. तुम्ही वेबसाईटवरून घेऊ शकता किंवा माझ्याकडून कॉन्टॅक्ट करून पण घेऊ शकता. जर तुम्हाला ह्या पी एच डी फाईल पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवर या तुम्ही आणि मला मेसेज करा किंवा मग तुम्हाला वेबसाईटवरून घ्यायचे असेल तर वेबसाईटवरून तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.